सुप्रभात बालमित्रांनो, पाचवी स्कॉलरशिपचा अतिशय महत्त्वाचा आज आपण एक भाग पाहणार आहोत आणि तो महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं गणितामधलं चौथं प्रकरण एक ते शंभर या संख्यांवर आधारित प्रश्न. तुम्ही सगळेजण हे प्रकरण दहावीपर्यंत लक्षात ठेवावं अशी माझी इच्छा आहे. मग त्यासाठी एकाग्रतेनं पहिल्यांदा स्वाध्यायाच्या अगोदर जी माहिती दिलेली आहे ती पहिली समजून घ्या. पहा बरं बालमित्रांनो, आता आपलं प्रकरणच एक ते शंभर या संख्यांवर. मग तुम्हाला एक ते शंभरपर्यंतच्या संख्या आणि त्यामध्ये दडलेले रहस्य तर माहिती पाहिजेत. चला एक एक माहिती करून घ्या. आता बालमित्रांनो मला सांगा बरं एक एका प्रश्नाचं उत्तर. मला सांगा, शून्य हा अंक एवढ्या एक ते शंभरमध्ये कितीदा आलाय? मोजा बरं शून्य अंक. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सातदा, आठदा, नऊदा, दहादा. बरोबर आहे का दहा? चुकलं. <laughs> इथं एक आहे ना अजून एक, अकरा. म्हणून शून्य हा अंक कितीदा आला? अकरा वेळेस. आता मला सांगा एक हा अंक कितीदा आला? मोजा बरं. एकदा, दोनदा, तीनदा. आता बघा इथं दोघ जण आहेत म्हणजे कितीदा आले ते? तीनदा. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा, सातदा, आठदा, नऊ, दहा, अकरा. नंतर बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. बरोबर आहे का वीस? चुकलं. इथं एक राहिला एकवीस. म्हणून एक हा अंक किती वेळा आलाय? एकवीस वेळा. आता मला सांगा दोन हा अंक किती वेळा आलाय? एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, हे इथं एकदा पाचदा, सहादा, सातदा, आठदा, नऊदा, दहा, अकरा, बारा. त्याच्यानंतर इथं तेरा, नंतर हे चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस वेळेस. आणि त्याच्यानंतर तीन हा अंक कितीदा आलाय मोजा? वीस वेळेस. चार हा अंक किती वेळेस आलाय? वीस वेळेस. पाच, सहा, सात, आठ, नऊ पर्यंत सगळे अंक कितीदा आले ते? वीस वेळेस. हे लक्षात ठेवा बरं. आणि पडताळून पण घ्या. फक्त शून्य अंक अकरा वेळेस आला आणि एक अंक हा एकवीस वेळेस आला. समजलं सगळ्यांना? त्याच्यानंतर पुढं पहा.
आता आणखीन एक भाग बघा. आता हे एक ते शंभर पर्यंत समसंख्या किती असतील? सम म्हणजे काय रे? ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ आणि शून्य हे अंक असतात ते समसंख्या. म्हणजे ही समसंख्येची लाईन झाली बघा, ही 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 सगळी समसंख्येची लाईन, एकक स्थानी दोन असलेली, एकक स्थानी चार असलेली ही सगळी समसंख्येची लाईन, एकक स्थानी सहा असलेली समसंख्येची लाईन, एकक स्थानी आठ असलेली, एकक स्थानी शून्य असलेली समसंख्येची लाईन. एका लाईनमध्ये दहा आहेत म्हणजे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, म्हणजे एक ते शंभरपर्यंत पन्नास समसंख्या आणि विषमसंख्या सुद्धा पन्नासच. ज्या संख्या सम नाहीत त्या विषमसंख्या सम विषमसंख्या पन्नास. समजलं एवढं? पाठ करा. हां बघा बरं, मग आता मला सांगा, दोन अंकी संख्या, दोन अंकी संख्या कुठून सुरू होते रे? दहापासून. दहा ते नव्याण्णव पर्यंत, दहा ते नव्याण्णव पर्यंत ह्या दोन अंकी संख्या आहेत. दोन अंकी संख्या किती आहेत मग एकूण? दोन अंकी संख्या एकूण आहेत नव्वद. किती आहेत एकूण? नव्वद. मग त्या नव्वद पैकी समसंख्या किती आहेत? समसंख्या ही दोन अंकी इथून सुरू झाली, म्हणजे हे आहे ह्या समसंख्या, म्हणजे एका लाईनीतल्या नऊ, म्हणजे ह्या लाईनीतल्या नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, आणि इथं दहापासून सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस आणि पंचेचाळीस, ही तर शंभर तीन अंकी आहे. म्हणजे समसंख्या एक दहा ते नव्याण्णव पर्यंत समसंख्या पंचेचाळीस आणि विषमसंख्या सुद्धा किती झाल्या रे? पंचेचाळीस. कळालं सगळ्यांना? चला पुढं पहा. आणि दोन अंकी संख्यामध्ये हे जे अंक आहेत ते किती येतात तेही पाठ करा. शून्य हा अंक नऊ वेळा, एक अंक एकोणीस वेळा, दोन अंक एकोणीस वेळा, तीन अंक एकोणीस वेळा, चार अंक एकोणीस वेळा, पाच अंक एकोणीस वेळा, ह्याच्या पुढचे सगळे अंक एकोणीस वेळा येतात दोन अंकीत. सगळ्यांना समजलं? हे लक्षात यायले सगळ्यांना? आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे बरं का, एक लक्ष देऊन ऐका. मला आता ह्या प्रश्नाचं उत्तर कोण देते, बरोबर कोण देते बघू द्या. शून्य हा अंक कितीदा आलाय सांगा बरं? एक ते शंभर मध्ये शून्य अंक कितीदा आलाय? हा सांग. शून्य हा अंक किती वेळा आलाय? एकवीस वेळा, बरोबर आहे. आता दुसरा प्रश्न सांगा, एकक स्थानी शून्य असलेल्या संख्या किती आहेत? आता तू काय म्हणली, शून्य हा अंक एकवीस वेळा म्हणलीस, चुकलं तुझं, अकरा वेळा आलाय. हा, तर आता बघा प्रश्न परीक्षेत कसे येतात बघा, तुमच्या डोळ्यासमोर उत्तर आहे तरी पण चुकतात. शून्य हा अंक अकरा वेळा आलाय. शून्य हा अंक किती वेळा आला? अकरा. आता दुसरा प्रश्न, शून्य एकक स्थानी असणाऱ्या संख्या किती? हा सांग.
एकदम बरोबर आहे. आता उत्तर आलं. हे एकदा एकक स्थानी, हे दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा, आठव्यांदा, नवव्यांदा, दहाव्यांदा, हे एकक स्थानी शून्य. कळालं सगळ्यांना? मग अशाच पद्धतीनं गोल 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 फिरवणारे काही प्रश्न असतात, त्याची उत्तरं तुम्ही व्यवस्थित विचार करून देणार. चला घ्यायचं आता स्वाध्याय चार पॉईंट एक. चला पाठ करा चांगलं हे.